नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकादशी स्पेशल उपवासाची अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे आणि खाण्यासाठी एकदम टेस्टी आणि कुरकुरीत आहे. तर इथे बघा, दोन बटाटे मी मीडियम साईजचे साल काढून किसून हे पाण्यात ठेवलेले आहे आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हे बटाटे आपल्याला एकदम घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. तर इथे बटाटा एकदम घट्ट असा पिळून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर जास्तीचे जर भजी करायचे असतील तर तुम्ही हे प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. आता यामध्ये साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, मी अर्धा कप साबुदाणा भिजवून घेतलेला आणि एकदम छान असा भिजलेला आहे, तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे अर्धा कप दाण्यांचा कूट. त्यानंतर इथे घालायचा आहे आपल्याला छान बाइंडिंगसाठी अर्धा कप इथे भगरीची मी पावडर करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. चार हिरवी मिरची एकदम बारीक कट केलेली ही यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर चटपटीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे दही घेतलेला आहे. आता तुम्ही दही नसेल तर लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता यामध्ये तुम्ही जर कोथिंबीर खात असाल, जिरं खात असाल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ओलेपणातच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे किंवा मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. बघा, एकदम असं रगडून रगडून घ्यायचं, म्हणजे जे बटाट्यामध्ये ओलसरपणा असतो त्यामध्येच आपलं हे सगळं मिश्रण तयार होतं. आता नेहमी नेहमी आपल्याला साबुदाणा रताळी खाऊन कंटाळा येतो, असं उपवासाला वेगळं काहीतरी केलं की छान वाटतं आणि खायलासुद्धा बरं वाटतं. बघा, असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, रगडून रगडून एकदम छान असं रगडून घेतलेलं आणि हे मिश्रण आपण गोळा होईपर्यंत असं भिजवून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अजिबात पाणी घातलेलं नाही आणि पाणी घालायची गरजसुद्धा पडत नाही. आता तुम्ही याचे गोल गोल भजी करायची किंवा तुम्ही कटलेटसुद्धा करू शकता, वडेसुद्धा बनवू शकता. बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला भजी बनवायची आहे. आपल्याला याला भिजत ठेवायची अजिबात गरज नाही, कारण आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि बटाटा किसताना सुद्धा आपण पातळ असा एकदम बारीक किसणीने किसून घेतलेला आहे, त्यामुळे तळताना हे पटकन असं शिजल्या जातं. आता एकदम छोटे छोटे गोळे करून आपण याचे भजी बनवून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भजी बनवून घ्यायची आहे.
तर इथे आपण एकदम छान अशी गोल गरगरीत भजी बनवून घेतलेली आहे. आता आपण तळून घेऊ. आता भजी तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक भजी सोडायची आहे. जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. आता तेलात भजी सोडलेली दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला फक्त ही मोकळी करून घ्यायची आहे. बघा छान पटकन अशी ही मोकळी होतात आणि आपल्याला सोनेरी रंगावर ही तळून घ्यायची आहे. तर इथे उलटपलट करून आपण ही भजी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला भजी तळायची आहे. म्हणजे काय होतं, आतपर्यंत छान अशी ही तळल्या जातात, शिजल्या जातात. आता ही भजी आपण काढून घेऊ आणि बाकीची राहिलेली अशाच पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपली उपवासाची झटपट कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आणि आतपर्यंत छान अशी शिजलेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. ही भजी तुम्ही अशीही खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता. उपवास जरी तुम्हाला नसला तरी तुम्ही नाश्त्यालासुद्धा अशी भजी बनवू शकता. पण उद्याच्या एकादशीसाठी तुम्ही ही भजी जरूर करून बघा, कारण आपल्याला साबुदाणा खायचा कंटाळा येतो, तर असं वेगळं काहीतरी केलं तरी अगदी आपलं पोट भरतं आणि समाधानसुद्धा मिळतं. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकादशीला कुरकुरीत अशी मिक्स भजी तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.